नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या S P three six three zero या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आम्ही ऑस्ट्रियामधील इन्सब्रक या शहरात आलो आहोत. इन्सब्रक ही ऑस्ट्रियाच्या पश्चिमेकडील टायरॉल राज्याची राजधानी आहे आणि इन्सब्रक हे त्याच्या शाही आणि आधुनिक वास्तुकलेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. इन्सब्रकच्या आसपास चालत जाण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे, कारण हे शहर चालण्यायोग्य शहर आहे. एकेकाळी शहराच्या अभिजात वर्गाच्या मालकीचे राजवाडे तसेच कॅफे, दुकाने आणि सेंट पीटर्सबर्गसारख्या खुणासुद्धा येथे आहेत. इन्सब्रकच्या सर्वात प्रसिद्ध रस्त्यांपैकी एक म्हणजे मारिया थेरेसियन स्ट्रीट. हे सातशे वर्षापूर्वीच्या शहराच्या बारोक भूतकाळातील एक गौरवशाली अवशेष आहे. इन्सब्रकमध्ये प्रत्येकजण ज्याबद्दल चर्चा करतो त्या दोन हजार सहाशे सत्तावन्न फायर ग्लिडेड कॉपर टाईल्सने झाकलेली एक भव्य गॉथिक खिडकी म्हणजेच गोल्डन रूफ पाहण्यासाठी आम्ही आता पुढे जात आहोत. आपल्यासमोर एक लहानसा सोनेरी रंगाचा टॉपर दिसत आहे, जो एका इमारतीच्या बाल्कनीत बसवलेला आहे, जसं की इमारतीच्या चमकदार टोपीसारखा, परंतु अजूनही तो अत्यंत गडद सोनेरी रंगाचा आहे. तांत्रिकदृष्ट्या त्याला छप्पर नसले तरीही गोल्डन रूफ फिबला खरोखरच वचनबद्ध केल्याबद्दल इन्सब्रकला सलाम ठोकते. तसेच आजूबाजूचा संपूर्ण परिसर सुंदर आणि सुव्यवस्थित इमारतींनी भरलेला आहे, ज्यामुळे असे वाटते की आपण एखाद्या परिकथेत पाऊल टाकले आहे. तुम्ही जर शहराच्या मध्यभागी जात असाल तर हे ठिकाण अजिबात चुकवू नका, कारण ते अक्षरशः इन्सब्रकच्या प्रतीकांपैकी एक आहे. ते म्हणजे इन्सब्रकमधील इनब्रुक पूल. हे एका पुलापेक्षा जास्त आहे, कारण हा एक निसर्ग आणि शहरी अभिजातता यांचा सुसंवादी छेदनबिंदू आहे. रिव्हर इनवरील त्याचं स्थान एक केवळ क्रॉसिंगचं साधन नसून अनोख्या दृष्टिकोनातून इन्सब्रकच्या सौंदर्याचा अनुभव घेण्याची आणि प्रशंसा करण्याची संधी शहराला भेट देणाऱ्या प्रत्येकासाठी निसर्गरम्य दृश्य आणि शांत वातावरणासह इन्सब्रुक ओलांडून फिरणे हा न चुकविण्याचा अनुभव आहे. त्यातूनच पण मार्केट स्क्वेअरवरूनही तुम्ही सर्वात रंगीबेरंगी घरांचा सुंदर दृश्याचाही आनंद घेऊ शकता. आता आपण पुढच्या वाटचालीसाठी निघालो आहोत. चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.